नमस्कार, MahaMTB आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षद हे व्हिडिओग्राफर आहेत. आज आपल्याला 15 महिन्यापासून चालू असलेल्या इस्रायलच्या युद्धाबद्दल बोलायचं आहे. आपल्याला माहिती आहे की 7 ऑक्टोबरला इस्रायलवरती, गेल्या वर्षीच्या 7 ऑक्टोबरला इस्रायलवरती हल्ला झाला होता आणि त्या हल्ल्यामध्ये इस्रायलचे नागरिक 1200 नागरिक त्यांनी ठार मारले होते आणि जवळजवळ 250 नागरिकांना पोलीस म्हणून हे हमास म्हणून जी दहशतवादी संघटना आहे पॅलेस्टाईनी लोकांची, आणि ती आहे गाझापट्टीमध्ये, त्यांनी हा उद्योग केला होता. तेव्हा तर त्यांना असं वाटलं की त्यांनी केवढा मोठा विजय मिळवला, कारण साधारण दहशतवादी हे नेहमी निरपराध, निशस्त्र आणि ज्यांच्याकडे काही साधनं नसतात लढण्याची, अशा लोकांवरतीच आपलं शौर्य दाखवण्याबद्दल प्रसिद्ध आहे. ते शौर्य त्यांनी दाखवलं, त्यांनी इस्रायलची माणसं मारली, केवढं मोठं काम केलं आणि सगळ्या जगातनं त्यांच्या अभिनंदनाचा वर्षाव झाला त्यांच्यावरती. त्यावेळेला कोणी असं म्हटलं नाही की इस्रायलच्या निरपराध नागरिकांना तुम्ही का मारलं, त्या नागरिकांचा काय दोष होता. बरं, ते कुठला तरी एक सण होता इस्रायलचा त्यावेळेला, रोष ना काहीतरी, आणि त्या सणाच्या करता तरुणाई तिथे जमलेली होती, म्युझिकचा प्रोग्राम केला होता आणि इस्रायलच्या भूमीत होता, म्हणजे ते काही पॅलेस्टीनच्या भूमीत केलेलं नव्हतं. हे तिकडनं आले, त्यांनी तिथे जी कुंपणं घातलेली होती इस्रायलनी ती तोडली आणि इस्रायली सैन्य आणि इस्रायली जे मोसाद त्यांची गुप्तहेर संस्था आहे किंवा शिनबेत ही त्यांची जी अंतर्गत गुप्तहेर संस्था आहे, त्यांना सुगावा लागू न देता त्यांनी येऊन हा भीषण हल्ला केला आणि अर्थातच कितीतरी लोकांना मारलं. बरं, त्या हल्ल्याचं त्यांनी चित्रण केलं, त्यांच्या हेल्मेट कॅमेऱ्यामध्ये सुद्धा त्याचं चित्रण झालेलं आहे आणि ते चित्रण नंतर इस्रायली गुप्तहेर संस्था आणि इस्रायली सैन्याच्या हाताला लागलं. माझ्या काही पूर्वसंस्कृतामुळे मला ते चित्रण बघायला मिळालं. इथे इस्रायली कॉन्सुलेटमधले कॉन्सल जनरल जे इथले आहेत त्यांनी, कोबानी म्हणून, त्यांनी आम्हाला ते चित्रण दाखवलं आणि भयान चित्रण होतं, म्हणजे मानवतेला काळीमा फासणारी कृत्य या हमासच्या लोकांनी केली आणि त्याबद्दल त्यांना अतिशय अभिमान वाटत होता. आणि अभिमान वाटून त्यांनी आपल्या आईवडिलांना सांगितलं फोनवरती आणि आईवडिलांना सुद्धा अभिमान वाटला की वा वा, कसं छान निशस्त्र लोकांना मारलं, कसं तुम्ही तिथल्या बायकांवरती बलात्कार केले, वा वा वा, किती बरं छान केलं. हे क्षणभंगूर होतं, कारण हे झालं आणि त्यानंतर इस्रायलच्या बदल्याच्या कारवाईचा, इस्रायलचा सूर सुरू झाला. आणि आज परिस्थिती अशी आहे, 15 महिन्यानंतर, 1.25 वर्ष झालं या युद्धाला, युद्ध अजून थांबत नाही आहे. इस्रायलने हमासचं कंबरडं मोडलेलं आहे, गाझापट्टी संबंध बेचिराख केलेली आहे. सिरियाला, इस्रायलच्या उत्तर आणि पश्चिमेकडे जो सिरियाचा भाग आहे तिथे हिजबुल्ला नावाची जी दहशतवादी संस्था आहे त्या दहशतवादी लोकांचं सुद्धा कंबरडं मोडलेलं आहे, पार त्यांचं पेकाट मोडलेलं आहे. ती लेबनॉनमध्ये आहे हिजबुल्ला, पण सिरियातनं त्यांना सगळा सपोर्ट मिळतो. त्यांना सपोर्ट इराणकडनंही मिळतो. इराणवरती इस्रायलने हल्ला केलेला आहे. सिरियाचं तर इस्रायलनी त्यांचं सैन्य संपूर्ण नष्टच केलेलं आहे. त्यांची नेव्ही उडवली, त्यांचं सैन्य उडवलं, त्यांचे टँक्स उडवले. सिरिया आता त्यांनी इस्रायलने सांगितलं की Syria is no more a threat, आम्हाला सिरियाकडनं आता काही धोका सध्या संभवत नाही. आणि नुसतं एवढंच नाही तर सिरियामध्ये जो इस्रायलनी आपला एक भाग, त्यांचा गोलन हाईट्स नावाचा जो टेकड्यांचा भाग आहे, इस्रायलनी ऑक्युपाय केलेला आहे, 67पासून त्यांनी ताब्यात ठेवलेला आहे. ते म्हणले आता तर आम्ही हा सोडणारच नाही, कारण एक काहीतरी करार झाला होता सिरियाशी त्या गोलन हाईट्सबद्दल. ते म्हणले आता सिरियामध्ये आसाद ज्याच्याशी करार झाला होता, राष्ट्राध्यक्ष तेच नाही आहेत, त्यांचं सरकारच नाही, आता हा करार रद्दबातल आहे. आणखीन पुढे गेलेले आहेत. असं सांगितलं जातं की दमास्कस ही किंवा दमिश्क ही जी सिरियाची राजधानी आहे त्या दमिश्कपासून 20 किलोमीटरवर इस्रायलचे रणगाडे फिरतायत. इतकी त्यांची परिस्थिती गंभीर करून टाकली आहे. आणि इकडे गाझामध्ये तर अजून कुठेही चालूच आहे. आता कालचीच बातमी आहे की गाझामध्ये एका शाळेवरती हल्ला झाला. शाळेवरती हल्ला झाला तर तुम्हाला ते वाटतं अरे का शाळेवरती हल्ला करतात, पण हमासचे दहशतवादी हे मुद्दाम शाळांमध्ये आश्रय घेतात, ताकी असे दहशतवाद्यांवरती हल्ला झाला की सांगता येतं शाळेवर हल्ला झाला. 22 लोक तिथेही मारली आहेत. यांची मी म्हटलं असं 1200 लोक मारली गेली. आज तागायत 45,000वरती हमासची लोक मारली गेली. हमास, पॅलेस्टाईन दहशतवादी सगळे मिळून, हिजबुल्ला वेगळेच, त्यांचं मी मोजतच नाही आहे. आणि 1,06,000हून जास्ती जखमी झालेले आहेत. एक घर गाझामध्ये शिल्लक ठेवलेलं नाही आहे. <clears throat> हा जो सूड असतो हा अशा प्रकारचा असतो. आणि गंमत कशी झाली की आधी तर हमासने खूप ढोल वाजवले की कसं आम्ही इस्रायलला मारलं, सगळ्या जगाने सांगितलं. म्हणजे जग म्हणजे यांचे समर्थक जे सगळे आहेत, हमासचे समर्थक सगळीकडे आहेत. अगदी भारतात सुद्धा पॅलेस्टाईनी समर्थक प्रियंका वाड्रा नुकत्याच लोकसभेत निवडून आल्या आहेत, पण पाचपोच नाही, अनुभव नाही, आणि माझ्या मते त्यांच्या बंधूंप्रमाणे वरती काही फारसं आहे डोक्यामध्ये असं वाटत नाही. एक बॅग घेऊन फिरल्या, पॅलेस्टाईनची बॅग, आणि पॅलेस्टाईनला सपोर्ट केला. इतका मूर्खपणाचा निर्णय होता. त्याच्यावरती योगी आदित्यनाथांनी फार सुंदर कमेंट केली. ते म्हणले की उत्तर प्रदेशामधनं जवळजवळ 5,000 लोक इस्रायलमध्ये कामाला गेलेली आहेत इस्रायल सरकारच्या विनंतीवरनं. इस्रायलमधले सगळे पॅलेस्टाईनी लोक हाकलून दिलेत ना, तर काम करायला त्यांना मनुष्यबळ पाहिजे. ते मनुष्यबळ युपीमधनं सुद्धा त्यांनी घेतलेलं आहे. त्या मनुष्यबळाचं तुम्हाला सांगतो, ते बांधकाम क्षेत्रातली माणसं आहेत, त्यांना महिन्याला 1 लाख रुपये पगार, खाणं पिणं फ्री, सिक्युरिटी फ्री, असं संबंध त्यांना चांगली डील मिळाली आहे. आता ही प्रियंका जिचं बाप ज्या त्या युपीतनं कायम निवडून येत राहिले, तिला उत्तर प्रदेशच्या लोकांची काही पडलेली नाही आहे. ती वायनाडमध्ये मुस्लिम मतांवरती निवडून आली आहे, म्हणून पॅलेस्टाईनचं तिने समर्थन करावं. म्हणजे हे पॅलेस्टाईनचे लोक मारतील कोणाला? आपले जे गेलेत कामगार तिथे त्यांना मारतील, त्याचीही त्यांना लाज नाही आहे. आणि मग लोकांनी आरडाओरडा केल्यानंतर आज आणखीन एक बॅग घेऊन गेली. काय नेहरू घराण्याकडे बॅगा खूप आहेत, बॅगातनं पैसे आणणं, पैसे नेणं, अनेक उद्योग ते करत असतात, पत्र लपवतात बॅगातनं नेऊन. तर तशातली एक बॅग आणखीन घेऊन आली आणि त्याच्यात लिहिलं की बांगलादेशामध्ये सुद्धा जे Hindu आणि ख्रिश्चनांवरती अत्याचार होतोय त्यांच्या विरुद्धात मी आहे. तिथे सुद्धा Hindu नुसते नाही, ख्रिश्चन पाहिजेतच त्याच्यामध्ये. ही सगळी तोंडदेखली गोष्टी ती करते. तर असे हे लोक तेव्हा खूप होते. अमेरिकेच्या विद्यापीठात सुद्धा कित्येक हमासच्या समर्थकांनी हैदोस घातला होता. आता झालं काय, त्यांची पंचायत एक म्हणजे त्यांची माणसं मेली. माणसं मेल्यानंतर भोकरपासून रडायला बसलेलेच आहेत. जगात आरडाओरडा करून सांगतात आमची माणसं मेली, आमची माणसं मेली. पण एकाही वेळेला असं ते म्हणले नाही की आमच्याकडे जे 250 ओलीस आहेत त्यांना आम्ही सोडतो. नुसतीच रडारड. इस्रायलने सांगितलं होतं तुम्ही ओलीस सोडा, आम्ही लढाई थांबवतो. ओलीस सोडायचे नव्हते. सोडायचे नव्हते म्हणजे काय, 250 पैकी आता बातमी अशी आहे की फक्त 60 ओलीस जिवंत आहेत, बाकीचे तर मरूनच गेले. यांच्या छळ आणि यांनी उपासमार त्या ओलिसांची केली. म्हातारी लोक आहेत, त्याच्या स्त्रिया आहेत, मुलं आहेत. गेल्या वेळेला नोव्हेंबरमध्ये त्यांनी 100 ओलीस सोडले. तेव्हा एक वाटाघाटी झाल्या होत्या. इस्रायलने खूप यांचे पकडलेले कैदी सोडले, त्यांनी 100 ओलीस सोडले. इस्रायलने काहीतरी 2500 कैदी तेव्हा सोडले होते का जास्तच सोडले होते. पण त्यानंतर वाटाघाटी नाही, काही नाही, कारण ओलीस मरत चालले. दाखवणार का इस्रायलला? आता म्हणे बातमी अशी आहे, आत्ताच कतारमधनं बातमी अशी आली आहे, कारण कतारमध्ये यांच्या वाटाघाटी चालतात की आता थांबवा बुवा, आता आम्हाला सहन होत नाहीये, आता आम्ही ओलीस सोडतो. पण त्याला आणखीन एक कारण आहे. अमेरिकेमध्ये ट्रम्प निवडून आलेले आहेत. 20 जानेवारीपासून ट्रम्पचं सरकार येणार आहे. ट्रम्पने काल नाही 3 दिवसापूर्वी त्यांना एक सज्जड धमकी दिली आहे. ट्रम्पचं नेतान्याहूंशी फोनवरती बोलणं झालं. ट्रम्पनी त्यांचा एक मनुष्य ॲडम बोहलर नावाचा तो ऑलरेडी पश्चिम आशियात जेरुसलेमला पाठवलेला आहे की आता यांच्याशी बोला आणि माणसं कशी सोडून आणायची बघा. त्यांनी धमकी काय दिली आहे ट्रम्पनी, तुम्ही येत्या काही दिवसात जर ओलीस सोडले नाहीत तर जे काही अमेरिका करेल ते तुम्हाला सहनच होणार नाही. आतापर्यंत तर इस्रायलचा मार खाल्लाय तुम्ही, अमेरिकेचा मार खाल्लात की तुम्ही पार भुसपाट व्हाल, हे ट्रम्पनी सांगितलेलं आहे. आणि आता त्यामुळे या सगळ्यांची म्हणजे तंतरलेली आहे. त्यामुळे आता वाटाघाटी करू, आता लवकरच आम्ही ही लढाई थांबवू, असे वार्ता सुरू झालेल्या आहेत. प्रत्यक्षात तसं होईल की नाही माहीत नाही, पण अशा जेव्हा गोष्टी सुरू होतात ना तेव्हा इस्रायलसारखी जी विजिगीषू राष्ट्र असतात ती अधिक अधिक शत्रूचं नुकसान करण्याला बघतात. एक तुम्हाला छोटीशी आठवण सांगतो. 71ची लढाई आपली जी बांगलादेशची होती, ज्याचा विजय दिवस आपण परवा 16 तारखेला साजरा केला, ती लढाई संपून आता शस्त्रसंधी होणार हे जेव्हा इंदिरा गांधींना कळलं तेव्हा त्यांनी सैन्यांना आदेश दिला होता की जितके जास्ती बॉम्ब पाकिस्तानवर टाकता येतील तितके टाका. कारण बांगलादेश तर पूर्व पाकिस्तानचा आपण मोकळाच केला होता, तिथे काही बॉम्बिंग करायचं नव्हतं.
आपल्या सैनिकांनी सांगितलं, आपल्या एअरफोर्सनी लाहोरची जी रेल्वे यार्ड्स होती तिथल्या सगळ्या रेल्वे यार्ड्ससुद्धा उद्ध्वस्त करून टाकल्या होत्या. तुम्ही म्हणाल असं का केलं? इंदिरा गांधींनी असं सांगितलं की एकतर आता पाकिस्तानकडे आपल्या विमानदळाला थांबवण्याची शक्तीच नाही आहे, त्यांचं पूर्ण पेकाट मोडलेलं आहे आणि आता त्यांचं जास्तीत जास्त नुकसान करा म्हणजे ते पुन्हा त्यांना नुकसान भरून यायला वेळ लागेल. प्रचंड नुकसान आपण केलं. तर या प्रकारची कारवाई आता इस्रायल करताय. इस्रायल धनाधन बॉम्ब टाकताय. सिरियामध्ये जाऊन त्यांनी प्रचंड बॉम्ब टाकलेत, लेबनॉनमध्ये प्रचंड, बेरूटमध्ये प्रचंड बॉम्ब टाकले आणि आता इराणवरती ते हल्ला करणारच आहेत आणि इकडे हमासवरती हल्ले चालूच आहेत. म्हटलं असं कालच्या हल्ल्यामध्ये 22 लोक मेलेली आहेत. असा प्रकार चालू आहे. म्हणजे एकदा शस्त्रसंधी झाला की हल्ला करता येत नाही ना. शस्त्रसंधीच्या हाती मिळतील तेवढी माणसं मारायची, मिळतील तेवढं त्यांचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर येथे नष्ट करायचं. पण पुढे काय, पुढे काय याच्यात सुद्धा त्यांनी उत्तर दिलेलं आहे की याच्या पुढे आम्ही गाझाची सिक्युरिटी आमची माणसं मेंटेन करणार आहेत. याचा अर्थ याच्या पुढे पुन्हा गाझामध्ये असले साप पाळणार नाहीये, या सापांना ठेचणारच आहे. गाझा आता पॅलेस्टिनी लोकांकरता संपलेलं आहे. गाझामध्ये राहिले तर भीक मागून राहा, दुसरं काही तिथे करता येणार नाही, शस्त्र करता येणार नाही, भुयारं करता येणार नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये इस्रायलच्या सहाय्याला आता कोण कोण आलेले आहेत माहिती आहेत का? इजिप्त इस्रायलच्या बाजूनी आहे, जॉर्डन इस्रायलच्या बाजूनी आहे, सौदी अरेबिया इस्रायलच्या बाजूनी आहे, कुवेट, बहरीन, अनेक अरब देश इस्रायलच्या बाजूनी आहे. इस्रायलच्या बाजूनी विरुद्ध कोण होते? लेबनॉन. लेबनॉनमध्ये ते काही शक्तीच नाही आहे, ते हेजबुल्लावाले लोक होते, त्यांचं पेकाट मोडलंय. सिरिया आता नष्टच झालेला आहे. सिरिया जर देश राहील की नाही याचीच आता खात्री नाही आहे. नंतर इस्रायलच्या विरुद्ध आणखीन कोण होते तर इराण. आता असं म्हटलं जातं की म्हणजे इराणच्या खामेनींनी स्वतः सांगितलेलं आहे की आता याच्यानंतर इस्रायलचा मोर्चा आमच्याकडे वळेल, असा ऑलरेडी बातम्या आहेत की खामेनींनी ताबडतोब रशियाकडे जायची आपली योजना तयार केलेली आहे. कारण इस्रायलच्या नेत्यांनी जाहीर केलं आहे की इराणच्या जनतेवरती हे जे मूल्य लोक तिथे बसून त्यांना त्रास देत आहेत त्या मूल्यांना आता उलटून टाकायची वेळ आली आहे आणि ते उलटून टाकण्यामध्ये इस्रायल इराणची मदत करेल, कारण इराणी माणूस आणि इस्रायली ज्यूज यांच्यात काहीही भांडण नाही आहे. हे भांडण या मूल्यांनी उगाच लावलेलं आहे, तेव्हा त्यांचंही सगळं तळपट करायचं आहे. हुती ते तिसरे राहिले येमेनमधले, त्या हुतींच्या विरुद्ध सुद्धा इस्रायलनी प्रचंड मोठी मोहीम उघडली, पण इस्रायलपेक्षा जास्ती अमेरिकेने हुतींविरुद्ध मोहीम उघडली आहे. परवा तर त्यांनी येमेनवर इतका प्रचंड बॉम्बफेक केली आहे की हुतींचा आता नामानिशाण तिथे राहिलेलं नाही आहे. म्हणजे अमेरिकेचे जे शत्रू होते आणि इस्रायलचे जे शत्रू होते त्यांना वेचून वेचून मारण्याचा कार्यक्रम झालेला आहे. आणि आता असं वाटतंय की इथून पुढे 10-15 वर्ष तरी हे शत्रू पुढे उभे राहतील असं दिसत नाही. आणि या शत्रूमध्ये रशियाची पण गणना होते बरं का, कारण युक्रेन युद्धात सुद्धा रशियाने आता इतका मार खाल्ला आहे की रशियाची परिस्थिती गंभीर झाली आहे. कालच मॉस्कोमध्ये रशियाचा जो अणुयुद्ध कंट्रोल करणारा प्रसिद्ध जनरल होता, त्याच्या घरासमोर स्कूटरमध्ये बॉम्ब ठेवून घर त्याला उडवून देण्यात आलं आणि तो मेला आहे. त्यामुळे पुतीन भयंकर खवळलेले आहेत. हे काम केलं आहे SBU नावाची जी युक्रेनची गुप्तहेर संस्था आहे त्यांनी हे काम केलेलं आहे. म्हणजे जिथे जिथे हे जात आहेत तिथे तिथे त्यांना मारण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तेव्हा अमेरिकेची सध्या सरशी होती आणि ट्रम्प आल्यानंतर तर ट्रम्पने सांगितलंच आहे की आम्ही इराणचं आता सगळं वर्चस्व मोडून काढणार आहोत, इराण बिराण आता काही टिकणार नाही, युक्रेन युद्ध आम्ही थांबवणार आहोत. तेव्हा अनेक बदल आपल्याला होऊ घातलेत. आम्ही बांगलादेशात जो हिंदूंवरती अत्याचार चाललाय तोही आम्ही थांबवणार आहोत, कारण तो अत्याचार याच नालायक लोकांनी केलेला आहे. हे जमातीचे जे लोक आहेत बांगलादेशमध्ये त्यांनी तो अत्याचार केलेला आहे. त्याला रॉनी एक फार उत्तम उत्तर दिलेलं आहे की अराकान आर्मी म्हणून ब्रह्मदेशामध्ये म्हणजे म्यानमार देशामध्ये बांगलादेशच्या ईशान्येला जो प्रदेश आहे त्या प्रदेशामध्ये 251 किलोमीटर बॉर्डर आहे, ती सगळी अराकान बॉर्डर. अराकान आर्मी नावाचं तिथली एक जी गैर सरकारी संस्था आहे, गैरसरकारीचा अर्थ असा ती ब्रह्मदेशाचं सैन्य नाही आहे, पण तिथल्या लोकांनी शस्त्र स्वतः घेऊन बौद्ध लोकांनी एक सैन्य उभारलेलं आहे आणि त्यांनी ब्रह्मदेशाच्या सप्लाय लाईन बंद केल्या आहेत. ब्रह्मदेशात माल आता कुठनंच येऊ, ब्रह्मदेश नाही सॉरी, बांगलादेशाच्या सप्लाय लाईन बंद केलेल्या आहेत. बांगलादेशामध्ये आता कुठनंच माल येऊ शकणार नाही, कारण अराकानकडनं माल येणार नाही. भारताने त्यांचं नरडं दाबलेलं आहे. भारत त्यांना spare parts, auto spare parts ते थांबवले आहेत, अन्न थांबवले, फॅक्टऱ्याच बंद केल्या आहेत, वीज थांबवली आहे. बांगलादेश आता भिकेला लागलेला आहे. तो मोहम्मद युनुस एक वाडगा घेऊन जगभर भीक मागेल, ती भीकसुद्धा त्याला कोणी देत नाही आहे. हा सगळा परिप्रेक्ष्य मी आपल्या पुढे अशा करता मांडला की नुसतं इस्रायल हमासचं युद्ध नव्हे, युक्रेनचं युद्ध, बांगलादेशचा जो प्रकार चाललाय तो, या सगळ्या ठिकाणी आता या सगळ्या जमातवाल्या लोकांची, या सगळ्या मुस्लिम दहशतवादी, रॅडिकल मुस्लिम ज्यांना म्हणतात, मूलतत्ववादी मुस्लिम यांची पिछेहाट सुरू झालेली आहे आणि त्या पिछेहाटीचा फायदा सुसंस्कृत जगाला मिळेल आणि भारतामध्ये सुद्धा एक प्रकारचं चांगलं वातावरण होण्याची शक्यता आहे. प्रियंका वाड्रासारखे जे अत्यंत थर्ड रेट लोक आहेत, जे पॅलेस्टाईन पॅलेस्टाईन करून हिंडतात, माझा असा सल्ला आहे की तिने, तिच्या भावानी, तिच्या आईनी, तिच्या नवऱ्यानी, तिचा जो मुलगा काँग्रेसमध्ये जॉईन झाला आहे, रेहान नाव आहे त्याचं, कुठल्या धर्मात ते नाव असतं देव आपल्याला माहिती आहे, ती स्वतःला प्रियंका म्हणवते, नवरा तिचा वाड्रा म्हणवतो स्वतःला, पण मुलगा रेहान आहे. या सगळ्यांनी आता पॅलेस्टाईनलाच जावं आणि तिथे बसून पॅलेस्टाईनला सपोर्ट करावं. भारतात राहून काय पॅलेस्टाईनला सपोर्ट करणार हो? तुम्ही पॅलेस्टाईनमध्येच राहा, तिथे पॅलेस्टाईनला सपोर्ट करा. एखादा इस्रायलचा बॉम्ब पडला तर शहीद व्हा तिथे, हौतात्म्य पत्करा. पॅलेस्टाईनची लोकं तुमच्या नावाने एक रस्ता बांधतील. अर्थात रस्ता बांधतील कुठे, कारण रस्ते बांधायोग्य जमीनच तिथे शिल्लक ठेवलेली नाही आहे. गाझापट्टी तर इतकीच बेचिराख झाली आहे की तिथे रस्ता बांधणंच शक्य नाही आहे. भुयारही बांधता येत नाही, रस्ताही बांधता येत नाही. नुसतं वाडगा घ्यायचा, जगापुढे रडायचं, आम्हाला मारलं, आम्हाला मारलं. अरे तुमच्या मुलांनी जेव्हा निरपराध लोकांना मारलं तेव्हा तुम्हीच टाळ्या वाजवल्या ना, आता बसा बोंबलत.
एनिवे, अशी सध्या परिस्थिती चाललेली आहे. भारताची सध्या अर्थव्यवस्थाही मजबूत आहे, भारताचं संरक्षण व्यवस्थाही मजबूत आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचं देशभक्त सरकार असेपर्यंत भारत अशाप्रमाणे सुरक्षित राहणार आहे. ही इंडी नावाची जी थर्ड रेट आघाडी आहे त्यांना जर तुम्ही येऊ दिलं असतं तर बांगलादेशात जे झालं ते तुमच्या देशात झालं असतं. त्यामुळे सुज्ञ मतदारांनी इंडीला तिची जागा दाखवलेली आहे. असो, हा व्हिडिओ थोडासा लांबला, पण आपल्या पुढे सगळं जागतिक परिप्रेक्ष्य मांडणं माझी इच्छा होती, त्याप्रमाणे मी केलेलं आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवारांबरोबर तो शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन जर दाबलेलं नसलं तर ते पण दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ नवीन आले की तुम्हाला त्याची लगेच माहिती मिळेल. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.